वापरायचं याची अक्कल आली ना की कोण कशी पडायची कधी हे आपल्या नेत्रासमोर हे पर्याय उरत नाही. आता मुद्दा छान मांडलास. माझी माता म्हणजे दिती हिच्या बाबतीत बोललास.
अर्थात.
तिच्या गर्भात मी शिरलो आणि त्या पिंडाचे मी तुकडे केले. एवढंच तुला माहित होतं?
परिपूर्ण ज्ञात आहे, कारण ज्या दिती मातेच्या उदरी जो गर्भ वाढत होता, देवेंद्रावरही मात करेल असा शक्तिशाली तो होता. त्याचं विभाजन आपण केलं, त्याचं बळमुळी विभागलं गेलं. केवळ स्वतःचं इंद्रपद वाचावं या ईर्ष्येनेच आपण हे केलं.
शनिदेव, आता तुला माहीत आहे तर प्रश्नाचं उत्तर देण्याचं मी थांबू की उत्तर देऊ?
द्या.
ऐक तर शनिदेव, देवतत्व दैत्य तत्वावर श्रेष्ठत्व ज्यावेळी गाजू लागलं, दैत्यांनी आजपर्यंत देवतांवर केलेली आक्रमण ज्यावेळी पोल ठरू लागली, त्यावेळी दिती मातेच्या मनात इच्छा निर्माण झाली. मुळात आमची पितृदेवता कश्यप महामुनी यांच्या 13 पत्न्या, अदिती, दिती, दनु, दनायु, काला, स्विका, विश्वा, क्रोधा, प्रादा, कपिला, मुनी, कद्रू, विनता, बरोबर? त्यातील दिती मातेच्या मनात इच्छा निर्माण झाली की देव संतती या विश्वात श्रेष्ठ ठरते. मग देव संतती श्रेष्ठ जर ठरत असेल तर माझे पुत्र सुद्धा श्रेष्ठ ठरावे. आणि या इच्छेसाठी पितृदेवता कश्यप यांच्याकडे तिने इच्छा प्रदर्शित केली की समस्त देवतांवर विजय मिळवणारा असा पुत्र मला व्हावा. खऱ्या अर्थानं पितृदेवता कश्यप यांनी ते आशीर्वचन दिलं आणि त्या आशीर्वचनायोगे दितीच्या उदरात पिंड वाढू लागला. हा पिंड जर जन्माला आला असता तर निश्चितच त्या आशीर्वादायोगे देवतांवर त्यानं आधिपत्य गाजविलं असतं. पण सकल सृष्टीच्या स्थैर्यार्थ आणि सकल सृष्टीच्या खऱ्या अर्थानं नियोजनात बाधा येऊ नये म्हणून मी दिती मातेच्या योनी मार्गातून तिच्या उदरात प्रवेश केला. मुळात असा प्रवेश करता येत नाही, पण मी कसा केला त्याच्यामुळे अशी कारण होतं. दिती माता दक्षिणेकडे पाय करून निद्रिस्त झाली होती. दक्षिणेकडे पाय करून झोपी जात नाही ते माहित आहे तुला?
बरोबर आहे.
आणि म्हणूनच हा घडलेला अधर्म त्यायोगे मला आत जाण्याची संधी मिळाली. त्यायोगे उदरात मी प्रवेश केला. जो पिंड वाढत होता त्या पिंडाचे मी 7 तुकडे केले. हे 7 तुकडे करत असताना ते पिंड ओरडले. काय ओरडले? इंद्रा हा मारुत म्हणजे तुला काय कळतं? इंद्रा हा मारुत म्हणजे काय? इंद्रा आम्हाला मारू नको.
तुझ्या या वारातून आम्हाला अपाय होतोय. तेव्हा जे गर्भ, जे खऱ्या अर्थानं जो पिंड होता त्या पिंडाचे 7 तुकडे देवराज देवेंद्राने केले, ते 7ही तुकडे ओरडले म्हणून त्या 7 तुकड्यांचे पुन्हा 7-7 तुकडे केले, असे ते 49 तुकडे.
अर्थात
ज्यावेळी जन्माला आले, इंद्र हा मारुत या शब्दावरून ते मरुत म्हणून या विश्वात ओळखले गेले. हेच मरुत गण या सृष्टीत कार्यतत्पर आहेत. सृष्टी स्थैर्यासाठी हे मरुतगण खारीचा वाटा उचलतायत. मग मी जे कृत्य केलं ते या विश्वासाठी लाभदायक ठरलं. हा माझा बोलून झालेला नाही, हात उचलू नको. मी जे कृत्य केलं ते या विश्वासाठी लाभदायक ठरलं. हे 49 मरुतगण या सृष्टी स्थैर्यासाठी कार्यतत्पर आहेत. आता तू काय म्हणालास, देवराज देवेंद्र दुसऱ्याला उपदेश करणारा आधी धर्माचा हवा. मी धर्माचा आहे तुला पटवून दिला, आता मला तुझं काय ते सांग. ज्या अर्थी आहे ज्या अर्थी तू माझ्यावर टीका केलीस त्या अर्थी आता मी तुझ्यावर टीका करणार.
ऐकूया.
माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. तुझी पितृदेवता सूर्यदेव म्हणजे माझे बंधू, तुझी माता संज्ञा. ज्यावेळी संज्ञा आणि सूर्यदेव यांच्या कुशीकुलात तुझा जन्म झाला, संज्ञेला सूर्यदेवाचं तेज सहन झालं नाही आणि म्हणूनच ही संज्ञा आपल्या प्रतिरूपा रूप निर्माण करून, म्हणजे छाया निर्माण करून खऱ्या अर्थानं त्वंचू नावाच्या आपल्या प्रजापतीकडे, म्हणजे त्वंचू नावाचा जो प्रजापती होता तो तिचा बाप, तिच्याकडे गेली. बापानं नकार दिला, त्यावेळी ती तपश्चर्येसाठी निघून गेली. बरोबर? तपश्चर्या ती घोडीच्या स्वरूपात करत होती. मग जी छाया सोडून ती गेली होती त्या छायेला तू तुझी आई मानली होतीस. बरोबर बोलतोय मी?
त्या छायेच्या
ए बोलणार मी होय की नाही तेवढं सांग.
जे मला पटत नाही ते होय कसं म्हणू?
छाया तुझी आई नव्हती
काय? छायाच माझी आई आहे.
हा बस. मग छाया जर तुझी माता होती तर मला सांग, स्वतःच्या मातेकडं तुझा उदरभरणा करण्यासाठी, म्हणजे तुला ज्यावेळी भूक लागली त्यावेळी तू काहीतरी दे ही अपेक्षा केली. मातेने तुझ्या तुला सूचित केलं, देवतांना नैवेद्य समर्पित केल्याशिवाय तुझा उदरभरणा मी करू शकत नाही. तुला राग आला, त्यावेळी त्या मातेवर तू लात मारलास. अरे आता पित्यावर शस्त्र उभा राहिला, तू मागे पुढे पाहिलं नाहीस, त्यावेळी मातेवर
बोलून झालं तर बोलणार, बोला तुम्ही.
मग मी बोलतोय हे कळतंय ना तुला? पुन्हा पुन्हा काय
हात वर आहे, बोला बोला.
सवयी थोड्या चांगल्या. ऐक, त्यावेळी मातेवर तू तुझ्या लात मारली, त्यावेळी मातेनं शाप दिला, जी लात माझ्यावर तू उगारलीस तो तुझा पाय भंग पावेल. आणि म्हणूनच त्या शापायोगे तू दुःखी कष्टी झालास. त्यावेळी पित्याकडे तुझ्या तो गेलास. घडलेली घटना सूर्यदेवाला म्हणजे तुझ्या पित्याला तू सांगितलीस. त्यावेळी तुझ्या बापानं म्हणजे सूर्यदेवानं शापात बदल करता येत नाही, पण शापाचं सीमित परिवर्तन केलं. आता सीमित परिवर्तन म्हणजे तुला समजलं असेल.
भाव कमी केला.
मग त्या सीमित परिवर्तनानुसार तुझा पाय वाकडा केला, म्हणजे शापाचा परिणाम दिसला. अरे, बापाची कळकळ होती म्हणून तुझा पाय जो भंग पावणार होता तो सीमित परिवर्तित झाला. मग त्या बापाची कळकळ सोडून आता त्या बापावर शस्त्र उगारतोयस, तो पुत्र कसला रे?
या विश्वात 14 वर्षाखालील बालक हे अबोध असतं. केवळ मुलं म्हणजे देवाघरची फुलं म्हणतात. या विश्वात एक वेळ देवाला नैवेद्य नाही दाखवला तरी चालेल, पण जे मूल भुकेलं व्याकुळ असेल त्याची क्षुधा प्रथमतः भागविली पाहिजे. माता म्हणून तिचं कर्तव्य होतं की प्रथम माझं उदरभरण करावं. काय हो, या विश्वात ज्या शिवशंभूनं जन्मतः या शनिदेवतेला एवढं सामर्थ्य दिलं की चांगलं काय, वाईट काय, न्याय काय, अन्याय काय, हा जो जाणू शकला, केवळ संतप्त आम्ही झालो. हा अपराध होता आणि अपराधाला शासन म्हणून मातेवर आम्ही लाथ मारली.
शनिदेव, माझा मुद्दा एकच होता.
होय.
मातेवर लात उगारणं किंबहुना आपल्या पित्याच्या नाशाप्रित्यर्थ शस्त्र हाती घेणं हा धर्म कधी असू शकत नाही. तेव्हा देव घटकाने आजपर्यंत धर्माचं आचरण केलं आणि म्हणूनच तू तुझ्या जन्मदात्या पित्यावर जर शस्त्र उगारत असशील तर खऱ्या अर्थानं तुला प्रतिकार करून हा अधर्म थांबवण्यासाठी देवराज देवेंद्र इथं उभा आहे.
देवेंद्र, अरे प्रत्येक गोष्ट सिद्ध करण्यासाठी शनिदेव उभा आहे. यावेळी तू म्हणालास, प्रथमतःच म्हणालास मरुद्गणाची, मागे जातोय पण क्षमा कर, मरुद्गणाची निर्मिती तुझ्या करवी झाली तेव्हा विश्वासाठी केवळ जन्मानं दैत्य असून सुद्धा कर्मानं देव झाले. तो एक जरी झाला असता तरी त्याने भविष्यात तेच केलं असतं, पण स्वतःच्या स्वार्थासाठी त्याचं विभाजन तू केलं. आणि अरे सावत्र आईला राहू दे बाजूला, मला सांग, देवमाता अदिती तुझी देखील आई, त्याच अदिती मातेच्या उदरी आद्य विनायक म्हणजे गजाननानं महोत्कट अवतार धारण केला. त्या महोत्कटाचं सामर्थ्य पाहून ईर्ष्या आपल्याला झाली. मोंजी बंदराच्या मंगल प्रसंगात आपण गेला आणि या गजाननावर अरिष्ट आणावं म्हणून शस्त्र अस्त्राचा मारा पण केला, वायुगतिमान केला, पण आद्य विनायकानं ही सारी विघ्न दूर सारली. त्यावेळी स्वतःच्या चुकीची माफी मागण्यासाठी त्या विनायकाचे चरण धरले. मंगल कार्यात विघ्न निर्माण करताना स्वतःच्या सामर्थ्याचा आपल्याला अंदाज आला नाही. हे लक्षात ठेवा, लग्न करण्यासाठी शनिदेव यावेळी तत्पर होतो. या शनिदेवाच्या मंगल कार्यात आपण विघ्न निर्माण करता आहात. जसे त्यावेळी विनायकाला शरण गेला, आज मला शरण यावं लागेल, लक्षात ठेवा.
शनिदेव, बरंच काही बोलला, पण वास्तविक या प्रकरणातून तू एक बोध घ्यायला हवा होता.
हे. काय ते?
अरे, देवतांचा राजा जर आपली चूक मान्य करतो आणि महोत्कटाचे जर पाय धरतो, तुझ्या बापाचे पाय धरायला तुला कसला कमीपणा?
हे.
अरे, जर समजा प्रश्न माझा काय होता, तू विवाह लाख करशील, पण खऱ्या अर्थानं कनिष्ठांच्या विवाहात ज्येष्ठांची संमती हवी की नको?
हे. ज्येष्ठांची संमती हवी असं आपण म्हणता.
मग तुझ्या पित्याची आणि मातेची जर संमती नव्हती तर विवाहासाठी पुढे धावणारा पुत्र अप्रबुद्ध नव्हे का?
ज्यांचा तिरस्कारच मी केला, जिला मी माझी माता मानत नाही, तिच्या आज्ञेची का मी तात्रा मार्ग प्रतीक्षा करू?
मग बस.
ए
शनिदेव, मी तेच म्हणत होतो. खऱ्या अर्थानं देवता धर्माच्या बाजूने आजपर्यंत उभ्या होत्या, पण देवतातील घटक असून सुद्धा मातेला माता म्हणत म्हटली नाहीस. स्वतःच्या पित्यावर शस्त्रात घेतलास म्हणजे निव्वळ माझ्या दृष्टीने अधर्म. मग या अधर्माला तसाच तसा आणि ठोसास ठोसा उत्तर देण्यासाठी देवराज देवेंद्र उभा आहे.
या विश्वात जो जो स्वतःवर वरचढ होतो अशांचे चरण आपण पकडता आहात, स्वतःची चूक मान्य करता आहात, पण शनिदेव स्वतःच्या तत्वावरून हलणारा नव्हे. यावेळी माझ्या मार्गातून बाजूला झाला नशील, काकाला काका म्हणणार नाही.
मार्गातून बाजूला मी कधी जाणार नाही. माझ्या ध्येयापासून मी वंचित कधी होत नाही. जर खरंच माझी कोणत्या प्रकरणात चूक असेल तर मी मान्यच करतो, पण चूक नसेल मी कुणाच्या बापालाही घाबरत नाही.
काय?
बोल, काय तुझं मत?
कुणाच्या बापाला नाही घाबरला तरी चालेल, पण ज्या शनीची कराळ छाया विश्वाला व्यापून होते त्याच्या सामर्थ्याला मात्र थोडा घाबरत.
अरे जा शनिदेवा, काका आहे मी तुझा, अर्थात तुझी छाया आणि माझे पराक्रम या क्षणी कोण श्रेष्ठ ठरतंय हे प्रत्यक्षात मी तुला दाखवून देईन.
काय? विश्वलेचे चरण धरणारा ए देवेंद्र, तुला असा सोडणारा मी नाही. यावेळी एवढं शौर्य, एवढं शौर्य मग लावून पूर्ण करी कामना, शौर्य मग लावून पूर्ण करी काम. गरजतो वीर हा ऐकता वर्गना, गरजतो वीर हा, गरजतो वीर हा, गरजतो वीर हा ऐकता वर्ग, शौर्य मग लावून पूर्ण करी कामना. अतुल बळभाऊ है भयनसे यामना, अतुल बळभाऊ है, अतुल बळभाऊ है, अतुल बळभाऊ है भयनसे यामन. तुझ्या समयात तू भोगशी यातना, तुझ्या समयात तू, तुझ्या समयात तू, तुझ्या समयात तू भोगशी या. शौर्य मम लावून पूर्ण करिता, शौर्य मम ये.
आक्रमण.
आहा कालवून विष केला, संसाराचा नाश. कालवून विष केला संसाराचा नाश. ऐशा भाग्याची बुद्धी सत्यलोपी नाही शुद्धी. ऐशा भाग्याची बुद्धी सत्यलोपी नाही शुद्धी. कालवून विष केला संसाराचा. आहा, लाख कापुनी लावी सोने कोदळ चारते, लाकुनी लावी सोने कोदळ चारते. दास भळे बाबी मोडुनी मदर बांधावी, दास भळे बाबी मोडुनी मदर बांधावी. कालवून विष केला संसाराचा.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
हर हर महादेव, हर हर महादेव.
ओम नमः शिवाय.
महामृत्युंजयाय रुद्राय,
सौभाग्यवती भव, दीर्घायुष.
महामृत्युंजयाय रुद्राय, नीलकंठाय शांभवे, अमृतेशाय शर्वाय, महादेवाय धीमहि. आमचा प्रणाम स्वीकार करा.
बाहूची वृत्ती होईल असा आशीर्वाद. सुरेश,
देवा, नाटक घेऊ नाट्यप्रेमी एका बाजूला जर पाहिलं तर हा आमचा पारिवारिक विषय म्हणायला हरकत नाही. मग असं असताना विश्वाची लयकर्ती देवता, विश्वाची मृत्यूची देवता आज या युद्धात सहभागी झाली. दोन्ही शब्द देवा तुझ्या मुखातून बाहेर पडले, कारण समजू शकेल का?
सुरेश, त्याच्याही पेक्षा मोठं आश्चर्य मला वाटलं. तू आणि इथं कसा?
याला कारण आहे.
काय कारण?
देवा, देव घटकांनी आजपर्यंत धर्माचं आचरण केलं, देव घटक आजपर्यंत धर्माच्या बाजूला उभे राहिले. मग असं असताना देव घटकात जर अधर्म फोपावू लागला तर देवतांचा राजा या नात्यानं त्या अधर्मातला पायबंद घालणं हे माझं ब्रीद आहे. आणि म्हणूनच माझ्या ब्रीदाला जागण्यासाठी मी इथपर्यंत आलो.
सुरेश, सुरेश, धर्म म्हणजे देव आणि अधर्म म्हणजे दानव किंवा क्रूर शक्ती. धर्माचा पुरस्कर्ता म्हणून देवाला वंदनीय सगळे मानतात, पण तुझं कर्तव्य टाकून तू इथं कसा? कारण नेत्राचं पाहत हलतं हलतं एवढ्या अवकाशात विश्व फेऱ्या सहस्र व्हायला हव्यात. त्या सहस्र फेऱ्यात कोण देवाची कधी कशी केव्हा प्रेरणा करावी हे तुझ्या आज्ञेने ठरलं जातं. आणि हे तर यांचं घरचं भांडण आहे, इथं तू कसा काय आला?
याला कारण आहे. सूर्यदेव हे माझे बंधू, अर्थात सूर्यदेवांचा पुत्र हा शनी नात्यानं माझा पुतण्या, मी त्याचा काका.
होय.
तिथं आलो आणि त्याला मी प्रतिकार केल्याच्या मुळाशी कारण ठरलं गेलं.
याचा खऱ्या अर्थानं दामिनीशी प्रेम जुळलं गेलं. अर्थात ते प्रेम माझ्या बंधूला म्हणजे सूर्यदेवाला मान्य नाही. आणि ते मान्य नसताना हा स्वतःच्या स्वार्थासाठी किंबहुना स्वतःचा शब्द खरा करण्यासाठी प्रत्यक्षात आपल्या पित्याला प्रतिकार करत होता. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं सूर्यदेवाच्या वतीनं हा देवराज देवेंद्र उभा राहिला आणि याला प्रतिकार करण्यासाठी.
सुरेश, तुझं तत्व बरोबर आहे, पण इथं येणं तुझं चुकीचं आहे.
कारण?
कारण तुझ्या माती असणारी जड जबाबदारी टाकून तू इथं यांच्या घरच्या भांडणात ढवळाढवळ करण्यासाठी आलास किंवा त्याला विरोध करण्यासाठी आलास. तेव्हा या क्षणाला मी माझ्या या भक्ताच्या वतीनं इथं आलोय. तू इथून जा, नाहीपेक्षा माझ्या विरोधाला, क्रोधाला बळी पडशील.
देवा, क्षमा कर. देवतांचा राजा मी, सृष्टीचा स्थैर्य करता किंबहुना विश्वाचा उद्योजक मी. असं असताना माझं कार्य स्थित करून या भांडणात मी जर का पडू नये, हा देवा तुझा मनोनिर्धार जर असेल तर देवा, खऱ्या अर्थानं तू जर भक्तासाठी उभा राहत असशील तर मी माझ्या बंधूसाठी उभा राहिलो तर माझं तरी कुठं चुकलं?
आता तू जर तुझ्या बंधूसाठी
मी माझ्या तत्वाशी निगडीत आहे तेवढाच मी माझ्या कार्याशी निगडीत राहून हा वाद घालतोय. मग देवा, तू जर भक्तासाठी कैलास सोडू शकतोस तर मी माझ्या बंधूसाठी देवसभा का सोडू शकत नाही?
आणि याच्यासाठी बंधूच्या वतीनं जर तू झगडत असशील तर या क्षणाला शिवशंकर सांगतोय, तूच काय, विश्वातील कोणती शक्ती आली असेल तरी त्याला प्रतिकार करून माझ्या भक्ताचं रक्षण करणं हे माझं ब्रीद आहे.
देवा, तुझ्या शक्तीची मला कल्पना आहे. खऱ्या अर्थानं देवतांच्या या मानाच्या सिंहासनी तूच मला अधिष्ठित केलाय. तुझ्या समोर खऱ्या अर्थानं मी उण्या अधिक शब्दानं बोलणं हे सुद्धा माझं पाप ठरू शकेल आणि म्हणूनच माझी मर्यादा राखत मी तुला सांगतोय. देवा, मी त्याचा काका आहे. अर्थात ज्येष्ठांनी कनिष्ठांना समजुतीचे चार शब्द सांगणं हा ज्येष्ठांचा धर्म बोलतोय. जर समजा घरातील ज्येष्ठ व्यक्तींची अनुमती या विवाहासाठी नसेल तर शनिदेवाला आपला मतप्रवाह बदलणं अनिवार्य होय. आणि तो जर मतप्रवाह ज्येष्ठांच्या सांगण्यावरून तो बदलत नसशील तर देवा, तू त्याचा देव आहेस, तू तरी किंबहुना आमच्या बाजूला उभा राहून त्याच्या मतीत परिवर्तन.
क्षणभर मी जो इथं आलोय तो माझ्या भक्ताच्या वतीनं आलोय. माझ्या भक्तावर आलेलं संकट निवारण करणं हे माझं ब्रीद आहे. आणि या ब्रीदासाठी जो जो माझ्या समोर येईल तो माझा प्रतिस्पर्धी असं समजून त्याच्याशी मी संघर्ष करेन.
मग बस, देवा, प्रतिस्पर्धी तुम्हाला समजत असशील तर देवतांचा राजा आणि विश्वाची लयकर्ती देवता यांचा संग्राम झाला तरी चालेल, पण मी माझा मुख प्रभाव कधी बदलणार नाही.
आणि तो जर प्रभाव बदलत असेल तर नाविलाजाला शिवशंकराला तुझ्याशी संघर्षासाठी उभं राहावं लागेल.
मग देवा, संघर्षासाठी हाती जर का शस्त्र घेत असशील तर देवतांचा राजा हे तुझं आव्हान स्वीकारतोय. होऊ द्या युद्धाला.
कोणत्या तऱ्हेनं?
आहा, विसरलो नाम जगाच्या रहाटी, देवा तुभा वीर जीवनाची माती. विसरलो नाम जगाच्या रहाटी, देवा तू भावीर, जीवनाची माती, मनाची अशांती, मोळी प्रेमनाला हृदयाची घ्यावे या लेकराला, हृदयाची घ्यावे. आहा, काय चुकले हे अनाथाच्या नाथा, काय चुकले हे अनाथाच्या नाथा, हृदयाची घ्यावे या लेकराला.
हे विश्वाच्या लयकर्त्या देवा.
ओम नमः शिवाय. हर हर महादेव.
सूर्या, तू.